Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय झटपट होणारं पटकन होणारं मटण. त्यासाठी हे एवढं मटण घेतलंय, दीड पावशेर आहे. आणि हे वाटण, ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा, तीळ, खसखस, कोथिंबीर, जिरे असं वाटून घेतलंय, लसूण, आलं सगळं वाटून घेतलंय. इथं मी तेल गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये मी थोडंसं दालचिनी आणि एक तेजपत्त्याचं पान, मटणाला इथं हळद लावून घेतली आणि ह्याच्यामध्ये एक कांदा चिरून टाकलाय मी. हळद मीठ लावून असं मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीनं तेल, मीठ आणि हळद त्याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं तेलामध्ये शिजू द्यायचं. त्याच्यावरती मी अर्धा लिटर पाणी ठेवले गरम करायला आणि ते पाणी गरम झालं की मग त्यात ओतून द्यायचं. असं पाणी सुटलं की त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं, म्हणजे पोटाला त्रास होत नाही. थोडीशी जिरे पावडर, एक चमचा धना पावडर, सगळं असं एकजीव करून घ्यायचं. आवर्जून तुम्ही थोडा चिमूटभर हिंग घाला, गॅस आणि पित्ताचा त्रास होत नाही म्हणून हिंग घालायचं. एक पाच मिनटं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर ते बघा असं तेल सुटलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण वाटलेलं हे वाटून घालू एक पळी आणि मस्त असा कोल्हापुरी मसाला. कोल्हापुरी मसाला असेल तर वाटणामध्ये जास्त गरम मसाले नाही घातले तरी चालतं. तर आपण तीन चमचे कोल्हापुरी मसाला घातले. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं. परत दोन मिनटं बारीक गॅस करायचा आणि त्या बारीक गॅसवर तेल सुटे, मसाल्याला तेल सुटेपर्यंत गॅसवर तसंच ठेवून द्यायचं आणि गरम पाणी ओतायचं त्याच्यामध्ये.
एक दोन मिनटासाठी बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मसाल्याला तेल सुटलं सुटल्यावरतीच आपल्याला रस्सा बनवण्यासाठी पाणी घालून टाकून घ्यायचं. हे बघा, मी बरोबर अर्धा लिटर पाणी घातले. आता याला झाकण लावायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या व्यवस्थित एकदम. तर आपण त्याला आता झाकण लावून घेऊया कुकरला. कुकरच्या झाकणामधून कधी कधी बघा फसफस असं जे काही आपण पदार्थ बनवतो, जसं की जर भातच लावला किंवा नुसती डाळ लावली तर ते बाहेर येतं. ते येऊ नये म्हणून असं थेंबर तेल सोडून घ्यायचं. ही एक टीप लक्षात ठेवा. असं एक थेंब असं तेल सोडून घ्यायचं शिट्टीच्या आतल्या बाजूने. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ. हे बघा, तेवढंच बाहेर येतं आणि खराब होत नाही कुकर. तर तुम्ही तेल नक्की सोडा गॅसचं, सॉरी कुकरच्या ह्या झाकणाच्या शिट्टीच्या इथं. आता आपण चपातीचं पीठ मळून घेतलंय. आता मस्त अशा चपात्या लाटून घेऊ पटपट. चला तर मग आपण चपाती करून घेऊ. असे मी सगळे चपातीसाठी गोळे बनवून घेतलेत. आता व्यवस्थित पटकन लाटून घेऊया. तवा ठेवला इथं. चला तर मग आपण चपात्या लाटून घेऊ. हे बघा, माझ्या अशा चपात्या असतात. तर आता आपण तुम्हाला मी एक चपाती टाकून दाखवते. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण चपाती टाकून घेऊ. अशा पद्धतीने मी आता सगळं हे बनवून घेते.
आता आपला कुकर पूर्ण थंड झालेला आहे आणि असं मस्त तरी आली बघा त्याला. हीच तर आहे कोल्हापुरी मसाल्याची कमाल. हे बघा, कमी तेलात भरपूर तरी. हा तयार झाला आपला रस्सा. आता हा रस्सा पाच मिनटं गॅसवरती ठेवून उकळून घ्यायचा आणि आता मी ह्यातलं मटण काढून परतवून घेणार आहे. आणि ह्या तयार झाल्या मस्त फुगलेल्या, टम्म फुगलेल्या लुसलुशीत आपल्या चपात्या. हे बघा, खूप छान. आता आपण याच्यातलं मटण काढून घेऊ आणि परतवून घेऊ. तर थोडा वेळ आपण असं थोडासा रस्सा आटू देण्यासाठी उकळत ठेवला आहे. इकडे मी कढई ठेवून थोडंसं तेल घालणार आणि याच्यामध्ये तुम्हाला कांदा घालू घालायचा असेल मटण परतवण्यासाठी तर तुम्ही घालू शकता. आता मला काही गरज नाही आहे त्या कांद्याची. मी इथं जो मसाला वाटून घेतला होता याच्यामध्ये कांदा, खोबरं, तीळ, खसखस, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे सगळं साहित्य आहे. आता मग ह्याच्यामध्ये काही गरज नाही आहे कांदा वगैरे घालायची, मग ते सगळं कांदा कांदा होतं. तर सगळ्यात आधी आपण इथं हे वाटलेलं वाटण जे आहे, जे आपण इथं रश्श्याला वापरलं आहे, गॅस बारीक करून घ्यायचा आणि त्याला चांगलं उकळू द्यायचं. रश्श्याला जे वाटण घेतलं होतं तेच आपण मटण परतवण्यासाठी घेणार आहोत. तर तिथं मसाला घालायचा वाटलेला कोल्हापुरी मसाला. गॅस बारीकच करायचा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. हे सगळं परतवून घ्यायचं असं. व्हेज आणि नॉन व्हेज रेसिपीसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा. त्याच्यात थोडंसं मी तेजपत्ता आणि थोडंसं दालचिनी टाकते, याच्यामध्ये टाकूया आपण मटण. आणि हे वाटण शिजण्यासाठी अगदी थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. हे अर्धी वाटी पाणी, कारण आपण चटणी, मीठ, म्हणजे कोल्हापुरी मसाला आणि हे सगळं घातलंय ना, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं.
तीन शिट्ट्यामध्ये खूप छान शिजलं आहे मटण. याला गॅस बारीक करून घ्यायचा आणि बारीक गॅसवर असं शिजू द्यायचं, वरून कोथिंबीर घालायची आणि मग खायला घ्यायचं. तर हा रस्सा आपला असं इथं खूप छान, कारण कुकरला जे लावलेलं असतं ते थोडंसं उकळ उकळल्यासारखं होतं, उखडल्यासारखं, उकडून नाही का ते थोडंसं चवीला व्यवस्थित लागत नाही, म्हणून असं पाच मिनटं बारीक गॅसवर आटवून शिजवायचं ते रस्सा. आणि आता हे पण शिजते. त्याला म्हणतात सुक्कं मटण. हे बघा असं तेल सुटलं, हे हे तयार झालं. त्याच्यावरती वरून अशी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, कांदा, लिंबू. चला तर मग आज काय स्पेशल बेतमध्ये आपण बनवले कोल्हापुरी मसाल्यामध्ये सुक्कं मटण आणि रस्सा. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. इथं जेवायला खूप गडबड झाली आणि वेळ पण झाला आहे, आणि प्लीज जरा सबस्क्राईब करा.